मोहितदादा ढमाले युवा मंच जुन्नर तालुका यांच्या वतीने रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी नारायणगाव येथे जुन्नर नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते.
आज आपल्या ह्या जुन्नर तालुक्यामध्ये बेरोजगार तरुणांची, सुशिक्षित बेरोजगार तरुणांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढत आहे आणि आपल्याला हे सरकार माहिती आहे, सगळेच्या सगळे उद्योगधंदे हे गुजरातला जात आहेत आणि जे छोटे मोठे काही छोटे उद्योग, काही उद्योग आपल्या भागात आहेत, त्या कंपन्यांना सर्वांना विनंती केली आणि त्यांनी आपल्या या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आज हा नोकरी महोत्सवाचं आयोजन केलं आणि ह्या नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील काही तरुणांना रोजगार निश्चितच उपलब्ध होणार आहे. आणि हे होत असताना यामध्ये सर्वांचंच, महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षांचं यामध्ये मोलाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ज्या कुणाला या भविष्यकाळामध्ये याच्यामध्ये ज्यांना नोकरी मिळणार नाही, जे काही शिल्लक राहतील युवक युवती, त्यांचा डाटा आपल्यापाशी आहे. येणाऱ्या भविष्य काळात सुद्धा आपण बऱ्याचशा कंपन्यांना त्यांचे फोन आले होते, आम्हाला तुम्ही लेट कळवलं, तर त्यांनाही आपण भविष्यकाळामध्ये कळवून त्यांनाही पण या इथं बोलून त्यांना आपण नोकरी, आपल्या तरुणांसाठी नोकरी उपलब्ध करून देण्याचा भविष्यकाळात सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत.